मातंग समाजाचे आराध्य दैवत तथा आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती संगमवाडी पुणे येथे मोठ्या उत्साहात व विविध कार्यक्रमांनी साजरी झाल्याची माहिती समितीचे अध्यक्ष अशोक लोखंडे यांनी आपला आवाजशी बोलताना दिली. मातंग समाजाच्या मागणीनुसार विद्यमान राज्य सरकारने आरटी या संस्थेची स्थापना केलेली असून लहूजी वस्ताद साळवे यांच्या संगमवाडी येथील समाधीस्थळाजवळच या अंतर्गत 100 कोटींहून अधिक रुपयांची विकास कामे सुरू आहेत. त्यात मुलामुलींसाठी वसतिगृहे, अभ्यासिका, म्युझियम इत्यादींचा समावेश आहे. यामुळे समाजातील विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी फायदा होणार आहे. लहुजींच्या जयंती सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो अनुयायी आलेले होते. सुप्रसिद्ध गायक चंदन कांबळे यांच्या आवाजातील बहारदार गीतांचा कार्यक्रम यावेळी झाला. याच जयंती सोहळ्याचा प्रत्यक्ष आढावा घेत समिती अध्यक्ष अशोक लोखंडे व तसेच भाजपचे माजी मंत्री दिलीप कांबळे यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नको हलका समजू मला. कुणाच्या बी नादी लागायचं, पण मागाच्या नादी लागायचं नाही. का हाय मी जातीवंत करतो वातावरण तंग. अरे लहुजीचा वाघ नको.
आता तुम्ही
आज 14 नोव्हेंबर LahujiVastadSalve यांच्या 231व्या जयंतीनिमित्त माजी मंत्री दिलीप भाऊ कांबळे या ठिकाणी आहेत. साहेब, या ठिकाणी बरीच शेकडो कोटीची विकास कामं झाली. तुमचं पण सरकार आहे, तुम्ही सरकारमध्ये बीजेपीमध्ये, तर काय सांगाल तुम्ही लोकांना, काय शुभेच्छा द्याल आणि या कामाबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना आणि महाराष्ट्रातील जनतेला आज क्रांतीवीर LahujiVastadSalve यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण सहकार्य केल्यामुळेच 2014 ते 2019 या काळामध्ये या स्मारकाचं काम आज जे दिसतंय ते पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. स्मारकाचं काम पूर्ण झाल्यानंतर समाज बांधवांची जी इच्छा आहे, या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनीच या ठिकाणी लोकार्पण सोहळ्यासाठी यावं, त्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नक्की प्रयत्न करतील आणि त्यांच्या शुभ हस्ते या स्मारकाचं लोकार्पण आम्ही नक्की करणार आहोत.
खरं तर आपल्या मातंग समाजाला तुमच्या वतीनं तुमच्या माध्यमातून मंत्रिपद मिळालं. आता विधान परिषदेवरती अमित गोरखे सर आहेत, तर काय सांगाल तुम्ही आपल्या समाजाला आता अबकड वर्गीकरणामध्ये याचा वाटा मिळेल का? ह्या स्मारकाचा, ह्या वास्तूचा फायदा होईल का समाजाच्या विद्यार्थ्यांना?
या वास्तूचा पुढच्या 100 वर्ष समाजाला फायदा होणार आहे. येणारी पिढी जी आहे त्या पिढीपर्यंत क्रांतीवीर लहूजी वस्तादांचा इतिहास जाणार आहे. एक दुसरी गोष्ट तुम्ही विचारलं की बा उपवर्गीकरणाचा विषय जो आहे त्याचं काय, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा सर्व अहवाल तयार केलेला आहे. अहवाल आल्यानंतर, त्या समितीचा अहवाल आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री नक्कीच उपवर्गीकरणाचा निर्णय करतील ही मला खात्री आहे. त्यांना उपवर्गीकरण करायचं होतंच म्हणूनच त्यांनी ती समिती गठीत केलेली आहे. समितीचा अहवाल या 2-3 महिन्यात आल्यानंतर या राज्यामध्ये उपवर्गीकरणाचा निर्णय लागू होईल. खूप खूप धन्यवाद. जय हिंद. जय.
या राष्ट्रीय स्मारकाचे अध्यक्ष अशोक भाऊ लोखंडे आपल्या समोर आहेत. सर, काय काय या ठिकाणी विकास कामं चाललीत, किती कोटीची कामं चाललीत, काय काय फायदा होईल आपल्या गोरगरिबांच्या मुलांना?
या ठिकाणी क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे यांच्या समाधी स्थळावर महायुतीच्या सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वतीने या ठिकाणी 5 एकर जागेचं भूसंपादन होऊन 101 कोटी रुपयाला जागा संपादित केली. यानंतर या ठिकाणी 70 कोटी रुपयाचं आतापर्यंत बांधकाम झालेलं आहे. यापैकी 60% काम झालेलं आहे. या 60% कामामध्ये या ठिकाणी उजव्या साईडला मुलींना MPSC परीक्षा असेल, UPSC असेल, डॉक्टर वकील इंजिनियर असेल, हे शिकण्यासाठी या पुण्यामध्ये शिक्षण हे शिक्षणाचं माहेरघर आहे, म्हणून पुण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोय नसते, म्हणून या ठिकाणी 300 मुलींना विद्यार्थ्यांना हॉस्टेल या साईडला केलेलं आहे. आपण डाव्या साईडला विद्यार्थ्यांसाठी 300 मुलांचं हॉस्टेल केलेलं आहे. या ठिकाणी समोर ऍडमिशन विभाग आहे. डाव्या साईडला या ठिकाणी म्युझियम, जे लहुजीचं त्या काळामध्ये असणारं साहित्य शोधून काढून त्याच्यावर संशोधन समिती नेमून आम्ही त्या शोधण्याचं काम चालू आहे. आणि इंग्लंडमध्ये सुद्धा लहुजी वस्ताद साळव्यांचं काही साहित्य, हत्यारं, साधनं सापडलेले आहेत. हे सर्व गोळा करून या म्युझियममध्ये ठेवणार आहोत. तसेच या ठिकाणी ग्रंथालय केले, ज्या ग्रंथालयामध्ये 50,000 पुस्तकांचं डिजिटल पुस्तकाचं संग्रहालय केले. तसेच डाव्या साईडला ओपन स्पेस करून काही हॉल केलेले आहेत. या ठिकाणी फिजिशियन ट्रेनिंग सेंटर केलंय, मिलिटरी पोलीस प्रशिक्षण सेंटर केलंय. काही खेळासाठी लहूजी वस्ताद साळवे यांचा तालिमेचं मातीतील आणि गादीवरील दोन्ही प्रकारच्या स्पर्धा होण्यासाठी त्याची सुद्धा सुव्यवस्था केलेली आहे. मल्लखांबपासून तर खो खो पासून खेळापर्यंत या ठिकाणी खेळाचं प्रशिक्षण सेंटर केलंय. सर्व स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण सेंटर या हॉलमध्ये होणार आहे. उजव्या साईडला क्रांतिगुरू लहूजी साळवे यांचं मोठं भव्य असं 35 फूट म्हणजे जवळजवळ 4 मजले लहुजींचा पुतळा उभा राहणार आहे. ज्या लहुजींचा इतिहास शोधून खरा इतिहास शोधून त्यांचं तेलचित्र आणि त्यांचं राहणीमान प्रेरणादायी असं ते लहुजीचा पुतळा करणार आहोत. डाव्या साईडला पार्किंग आहे. अशा पद्धतीने शैक्षणिक कार्याला लहुजीचा विचार शैक्षणिक कार्याला होता. महात्मा फुलेंना शिक्षणाला त्यांनी मदत केली होती. त्यानुसार शिक्षण कार्याला जास्तीत जास्त या 5 एकर जागेमध्ये महत्व देऊन तसा आराखडा तयार होऊन आज 60% बांधकाम पूर्ण झालेलं आहे. याचा आम्हाला आनंद होतोय. आज लहुजींच्या 231व्या जयंतीनिमित्त तमाम महाराष्ट्रातून मातंग समाज हजारोच्या संख्येने या ठिकाणी लहुजींना अभिवादन करायला आलेला आहे. आज सकाळीच 8 वाजता राष्ट्रीय संघाचे शहरात, पुणे शहरातील आणि महाराष्ट्रातील काही भारतीय पातळीच्या संघाचे काही प्रमुख लोक आले होते. त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यानंतर पुण्याचे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर कुमार हे स्वतः आले होते. त्यांनी समाजाला मदत केली, मार्गदर्शन केलं. त्यानंतर थोड्याच वेळाने कॅबिनेट मंत्री माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ आले, त्यांनी सुद्धा समाजाला मार्गदर्शन केलं. आणि आम्ही लहूजी वस्ताद साळवे स्मारक समितीच्या माध्यमातून पुणे शहरात असणाऱ्या आणि महाराष्ट्रात असणाऱ्या 27,000 विद्यार्थी आज UPSC MPSC परीक्षेला परीक्षा दिलेली, त्यांनी पात्र ठरले आहेत. त्यापैकी आपण 500 मुलांना सकाळपासून UPSC आणि MPSC मुलांना मोफत पुस्तक वाटप करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. मान्य आयुक्तांच्या हस्ते केला, मान्य मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते केला. आणि तसेच आता थोड्या वेळापूर्वी पुणे शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष धीरजभाऊ घाटे, दिलीपभाऊ कांबळे माजी न्यायमंत्री यांच्या हस्ते UPSC उत्तीर्ण झालेले एका गीतांजली साठे या विद्यार्थिनीला तिचा सत्कार केला, त्यांना कौतुक केलं. अशा पद्धतीने दिवसभर गायनाचा कार्यक्रम होऊन समाजाला प्रबोधन करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. तसेच दिवसभर जेवणाचा कार्यक्रम होत आहे. समाजाला प्रबोधन आणि जनजागृती आणि लहुजींच्या पुढील काळात या 6 महिन्यामध्ये 2026च्या ऑगस्ट महिन्यामध्ये हे 100% बांधकाम पूर्ण व्हावं असा डेडलाईन आहे. त्यानुसार आम्ही ते लवकर पूर्ण होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्या सर्वांची इच्छा आहे, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं उद्घाटन पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं, भूमिपूजन आणि उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन मोदी साहेबांनी केलं, तसं लहुजींच्या स्मारकाचं सुद्धा उद्घाटन पंतप्रधान मोदी साहेबांनी करावं अशी तमाम माता समाजाची इच्छा आहे. आम्ही तशी मागणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे केली होती, त्यांनी शब्द दिलेला आहे. आजही संपूर्ण समाजाची मागणी तीच आहे की पंतप्रधान मोदी साहेबांचीच वेळ घेऊन या स्मारकाचं उद्घाटन व्हावं अशी आमची इच्छा आहे. तमाम महाराष्ट्राच्या माता समाजाला मी क्रांतिगुरू लहूजी साळवे स्मारक समितीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये लहूजी वस्ताद साळवे समाधीस्थळ हे क्रांतीभूमी म्हणून असं ठरेल आणि या लाखोच्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी येईल आणि समाजाला प्रेरणा असं हे स्मारक होईल अशी आम्हाला खात्री होती. या आपण या ठिकाणी आल्याबद्दल आपले स्मारक समितीचे मी स्वागत करतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.